लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लाड काही नव्हती. नाशिकचा विकास पाहतो. गेल्या दहा वर्षात तुम्ही बघितलं असेल, भारतीय जनता पक्षाने बाकीच्या मागच्या खासदारांनी जे खोटे आश्वासनं दिले होते आणि त्या अनुषंगाने shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी जो उमेदवार दिला तो जो उमेदवार आहे तो विकास पुरुष आहे आणि इथून पुढे जी नाशिकची विका नाशिकचा जो विकास होणार आहे हा तुम्हाला आता जनतेला दिसणार आहे. इथून पुढे आपल्याला रामराज्य खरं आज या अर्थाने आलेलं आहे. तुम्ही जे म्हणत होतात तुम्ही जे म्हणत होतात की रामराज्य हे फक्त bjp आल्यानंतर होईल, परंतु तुम्हाला इथे दिसेल की रामराज्य हे फक्त shivsena आल्यानंतरच महाराष्ट्रात येऊ शकतं, एवढं बोलतो. आणि राजाभाऊंच्या विजयाचा जल्लोष हा पूर्ण सातपूरकर नव्हे, नाशिक नव्हे तर पूर्ण महाराष्ट्र करत आहे, एवढं या ठिकाणी सांगतो. आणि पुन्हा एकदा आवाज येतो, राजाभाऊ तुम आगे बढो.
जे की जनतेने मनात घेतली होती यावेळची लोकसभाची निवडणूक आणि गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत जो उद्धव साहेबांचा आवाज आहे हा जनतेने दाखवून दिलेला आहे की जी जनशक्ती जी ज्यांनी निवडणूक जी लक्षात घेतली होती ते आज राजाभाऊंचं सव्वा दीड लाख मतांनी काय दोन लाख मत शेवटच्या फेरीपर्यंत होती. पहिल्या फेरीपासून तर शेवटच्या फेरीपर्यंत राजाभाऊ हे आघाडीवर राहतील. आणि आता खरं जनतेला आपला खासदार कसा असावा हे जनतेने दाखवून दिलं आणि जे गद्दारी करून गेले होते त्यांना जनतेने त्यांची जागा दाखवून दिली. म्हणून राजाभाऊंच्या यांनी आम्हाला जो खासदार भेटला या नाशिकचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही एवढंच या ठिकाणी सांगतो व सगळ्या जनतेला आम्ही धन्यवाद करतो. खरोखर आमच्या मता आमच्या मनाप्रमाणे तुम्ही मतदान केलं, सगळ्या जनतेचा आम्ही आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.